तर नमस्कार मित्रांनो, हे आपला कापूस आहे. आपल्या कापसाचा खर्च स्टार्टिंग पासून धरला तर आतापर्यंतचा चाळीस एक हजार रुपये खर्च निघेल. आणि कापूस निघालाय पहिल्या वेचणीला एक एक क्विंटल एकोणचाळीस किलो. आणि आता ही मागलची वेचणी आहे तर अडीच एक क्विंटल कापूस निघेल, म्हणजे टोटल कापूस चार क्विंटल निघणार. कापसाला भाव आहे सात हजार. सात गुणिले चार चौदा चौदा अठ्ठावीस हजाराचा कापूस होतोय. म्हणजे पूर्णपणे आपल्याला लॉस आहे. आपला पूर्णपणे दीड एकरात कापूस आहे, एकर दोन एकरात कापूस आहे. आणि हे बघा, हे एक एक एकर कापूस तर डायरेक्ट गुडघ्या इतकाला म्हणजे डायरेक्ट गवतात आहे. आता हे चुकी आपली नाही यात, कारण पावसामुळे तिकडे जाता येत नव्हतं. पाऊस जास्त झाल्यामुळे असं आपलं नुकसान झालेलं आहे. तर सात आणि सात चौदा म्हणजे अठ्ठावीस हजाराचा फक्त आपला कापूस झालाय होईल आतापर्यंत.